असं नको करायला पाहिजे तू कल्याणी, लय वाईट आहे, याचा लय वाईट परिणाम होईन बरं. माया मनाला नाही पटून राहिलं बाबा, मी तुला त्या दिवसपासून सांगून राहिली, तू ऐकूनच नाही राहिली. याचा लय वाईट परिणाम होईन बरं, लय वाईट परिणाम होईन या सगळ्या गोष्टीचा. हे असं सगळं नाही केलं पाहिजे. तू चुपचाप राय बा साधना. पाय तू मला मॅट नको करू बा. आता पाय तू माय रूममेट होय म्हणून तू माझ्यासोबत बोलतो, कॉलेजमध्ये तर तू माझ्यासंग बोलत बी नाही. कॉलेजमध्ये तर वेगळ्या तुझ्या मैत्रिणी राहते, तिथं नाही बोलत, तुला शरम लागते माझ्यासंग बोलायला. आणि इथं घरी तर मला मोठी सम समजावतं, असं नको करू तसं नको करू. आता मी काय करू मग, मी टाइमपास कुठं करू? कॉलेजमध्ये माझ्यासंग कोणी बोलत नाही, काही नाही. मग मी हे बरं राहते माया, मी टाइमपास होते मायावाला, मस्त टाइमपास होते माया. मला मला तू समजावू नको फालतूचे, जे काही करतो ना मी ते बरोबरच करतो, याचा काही वाईट परिणाम होत नाही ना, काहीच नाही होत. काय होते काही ना काही. कल्याणी, तुला वाटते तेवढं सोपं नाहीये जे तू करून राहिली ना, लय वाईट काम आहे. तू कोणाच्या भावनासोबत खेळून राहिली. आणि जर तो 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 पोरगा जर खरंच इथं आला तुले पावाले आणि तू तुले असं पाहून मग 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 त्याला किती दुःख होईल. नाही तर मग त्याला तुझ्या रिअल फोटो तरी दाखवून दे, हिरोईनीचा फोटो ठेवून दिली आणि त्याला सांगतं का ह्या मायाच फोटो होय, तुझ्या तुझ्या असलीवाला फोटो ठेव आणि त्याला दाखवून मग तू बोल, मग काही फरक नाही पडत. पण त्याला अंधारात ठेवून त्याला बेवकूफ कम करून राहिली तू बिचाऱ्याले. बिचारा तो बी टाइमपासच करत असन. हा तर तो काय खरं खरं प्रेम करत असन का मावर? मोठा I love you I love you लिहते, आपण खरं खरं थोडी करत असन, तो बी टाइमपासच करत असन, मी बी टाइमपासच करून राहिली. चालते जाऊ दे, मॅ नको करू. हे बाय थोडासा तरी टाइमपास पाहिजे जीवनामध्ये. हा आता माझ्या संग कोणी बोल तुला तरी बॉयफ्रेंड आहे तापाशी तरी, तुझ्या संग चांगला मस्त मैत्रिणी बी आहे, माझ्या संग कोण आहे, कोण नाही बोलत काही नाही. मला तर थोडासा टाइमपास पाहिजे ना. तर मग हे बरं आहे माय, मस्त अभ्यास झाला का याच्या संग चॅटिंग करायला मस्त वाटते, असं गुदगुद गुदगुद वाटते, वल्ल गार गार वाटते मस्त त्याच्या संग बोलाले. असं वाटते का खरंच पिक्चरातला हिरो होय काय. आणि फोटो, त्याचं घर किती मस्त आहे आणि तो दिसायला किती हँडसम आहे, त्याच्यासमोर तर मी काहीच नाही. म्हणून मी माझा रिअल फोटो नाही दाखवत त्याला. जर मी माझा रिअल फोटो सेंड करन ना त्याले, तो तो कनी फ्रेंडशिपच कॅन्सल करून टाका, रिमूव्ह करून टाकन तो मला. म्हणून आता हाय थोडे दिवस तर मी बोलतो त्याच्यासोबत, काय फरक पडते. आणि तसा आहे तो अमेरिकाचा होय, इथं येते का तो, इथं येते का तो मला पावाले? <laughs> आणि काय काहीतरी चुप राह तू. मला नाही वाटत पण कल्याणी तो टाइमपास करत असन म्हणून. मला तर वाटते का तो त्यावर खरोखरच प्रेम करायला लागला म्हणून म्हणतो कल्याणी का तू तुझ्या खरा फोटो पाठव, आणि जर तुझ्या फोटो पाहून तो प्रेम करन तर मग त्याचं खरं प्रेम नाही. तुझ्या फोटो चांगला हिरोईन ठेवली तू ना, आणि मग तुझ्या फोटो पाहून तो प्रेम करते, आणि मग एखाद्या दिवशी त्याची इच्छा झाली तुला भेटायची, त्यानं म्हणलं मी भेटायचं आहे तुले, तर मग काय करशील? अ साधना तुला काहीच नाही माहित बापा, या फेसबुकवर फेसबुकवर कोण खरं प्रेम करते हो, सगळं टाइमपासच करते. कोणी कोणी तर पोराच्या पोरावर राहते, पोरीची आयडी बनवून फेक आयडी बनवून चॅटिंग करते पोरी समजून पोरासंग, कोणी पोरग पोरी संग करते का पोरगीच होय म्हणून, असं राहते ते खोटं खोटं राहते फेसबुकवर सगळं, काही खरं नाही राहत. पण हे पोरग नाही वाटून राहिलं बा तसं, किती त्याच्या मनातल्या गोष्टी सांगते तो आणि किती मेसेज करते तुले, किती बापरे. खरं मला तर वाटते खरंच प्रेम करायला लागलं का काय तुझ्यावर तो. आता करू दे ना, तर करते तर खरं प्रेम, तुला काय जलन होऊ लागली का?
हुड, मला काय जलन होईन, मन मी नाही जळत. आता तू तू तो खरा खरा फोटो पाठव, मग माहीत पडते प्रेम करते काय तर. नाही आता सध्या थांबतो मी, परीक्षा की झाली म्हणजे असा वेळ आल्यावर मी त्याला खरा फोटो पाठवून माया एखाद दिवशी बोलता बोलता पाठवून देईन. आताच नाही, आता एवढं चांगलं मस्त बोलते, किती मस्त लागते मस्त असं माय बारा एक कधी वाजून जाते माहीत नाही पडत, किती मस्त बोलते. मी तर असं वाटते त्याच्या मेसेज वाचून असं वाटते का मी कुठं पोहोचले, हो कोणत्या गगनात पोहोचले असं वाटते. मग मी त्याला फोटो पाठवून देईन तर मग तो मला रिमूव्ह करून देईन, तर मग तो बोलणार नाही माझ्या संगत, अजून माय मन खट्ट होऊन जाईन, मग अजून माय मन नाराज होऊन जाईन, मग अभ्यासामध्ये मन नाही लागणार. म्हणून थोडे दिवस मी बोलतो त्याच्या संग हिरोईनाचाच फोटो ठेवून, आणि मग परीक्षा झाली म्हणजे मग एक दिवस मी त्याला खरं खरं सगळं सांगून देईन. पाय लवकर सांगून दे, नाही तर उशीर झाला म्हणजे मग त्याला खरी सच्चाई तू माहीत होऊन जाईन ना, तर तुझ्यावर तो कधीच विश्वास नाही ठेवणार. हं? होऊ शकते का तुला जेल बी करून तो धोका दिला म्हणून. हं, काय तू बी काहीच नाही समजत तुला, तेवढंही नाही समजत का? आता प्रेमामध्ये किती धोके भेटते लोक आले तर काय सगळे जेलातच जातात काय? कर बा तुझ्या मतानं जसं वाटते तसं. चालले मी कॉलेजले. जाय तू जाय, आज नाही येत मी, थोडासा अभ्यास बी करतो आणि चॅटिंग करतो ऋतिक सोबत. नाही असंच ना, त्याच्यासंग चॅटिंग करायसाठी कॉलेज बुडवतो नाही. करा थोडीशी चॅटिंग करा, तुला काय जा ना काही पण तुम्ही मस्करी करता माझी मस्करी नाही का? एवढ्या दुरून तुम्ही येऊ कसे शकता? तुम्ही तर अमेरिकाला राहता ना.
सर्वात अगोदर तू मला तुम्ही म्हणणं सोड, तू म्हणायचं, तू तू म्हणत जाय, तू जसं मी तुला तू म्हणतो तसं तू पण मला तू म्हणायचं.
पण तुम्ही मोठे आहे ना मापेक्षा, दोन वर्षानं मोठे आहे ना, तर म्हणून मग मी तुम्ही म्हणतो.
हो ठीक आहे कल्याणी, तुझं ठीक आहे, मैत्रीमध्ये मोठं लहान नसते काय, आपण दोघं बराबरीचे आहो, फक्त दोन वर्षाचा फरक आहे. तर मला तू तू म्हणू शकते, तुम्ही नको म्हणून.
ठीक आहे मग तू तू हे बघ ऋतिक, तू माझी मस्करी करतोस नाही का? तू एवढ्या दुरून कसा येऊ शकतो? तू येऊच नाही शकत इकडे.
अगं येऊन राहिलो, पुढच्या हप्त्यात येऊन राहिलो, मी येऊन राहिलो पुढच्या हप्त्यात. मला तुला भेटायचंच आहे, भेटायचं म्हणजे भेटायचंच. जेव्हापासून आपण बोलू लागलो ना कल्याणी, खरंच सांगतो, तेव्हापासून मला तुला भेटायची खूप इच्छा आहे. तुझा आवाज, तुझे मेसेज असं हरपून गेलं म्हणून माझं असं वाटते की तू एवढा चांगला तुझा आवाज आहे, एवढी चांगली मेसेज मला सेंड करतो, तर तू किती चांगली असणार, या या कल्पनेनेच मला झोप नाही येत आहे. तर हे बघ कल्याणी, मी किती दूर असलो ना तरी मी येणार. मी पुढच्या हप्त्यात तिथे ठेवलोच आहो, मी पुढच्या हप्त्यात तिकडे येऊन राहिलो आणि आपण आपल्या दोघांची भेट होणार आणि समोरासमोर तुझा हात माझ्या हाती, माझा हात तुझ्या हाती, खूप गप्पा गोष्टी करू आपण.
पण कसं शक्य आहे एवढ्या लवकर तुम्ही तू कसं येऊ शकता इकडे?
अगं माझी आई येत जात राहते, दर प्रत्येक सहा महिन्याला तीन महिन्याला माझी आई येते. माझ्या आईचं माहेर तिकडचंच. हो, माझी आई लहानाची मोठी तिकडेच झाली, पण माझ्या आईने मला कधी नाही नेलं तिकडे. तर माझी लहानपणापासून खूप इच्छा होती आणि खूप इच्छा आहे तिकडे यायला यायची. तर आता मला तुझ्या तुझ्या प्रेमाने मला ओढलं, एवढं ओढलं ना तुझ्या प्रेमाने मला की मी माझ्या आईसोबत भांडण केलं की मला जायचं म्हणजे जायचं, जायचं म्हणजे जायचं. तर माझ्या मला कंटाळून माझी आई मला पाठवण्याला तयार झाली, पाठवायला तयार झाली. तर मी येत आहे कल्याणी, मी येत आहे, आपली भेट होणार. खरंच मला तुला खूप इच्छा होते मला तुला भेटायची.
असं खरंच येऊन राहिले का तुम्ही? येत आहे का तू खरंच?
अगं हो खरंच, रिअली येत आहे मी, I am coming.
ठीक आहे मग या मग.
भेटशील ना मला, माझ्यासोबत भेटशील ना? बघ कल्याणी, हाच आहे ना तुझा ॲड्रेस जो फेसबुक अकाउंटवर जो प्रोफाईलमध्ये तू टाकलाय, हाच आहे ना तुझा ॲड्रेस?
हो तोच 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 आहे मग ॲड्रेस. हो
तुझा एक आता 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 फोटो, एक फोटो क्लिक कर आणि पाठव ना मला आताच्या आता. आता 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 तू कशी दिसत आहे पाठव ना.
हो हो पाठवतो पाठवतो. ठेवू का फोन?
अगं बोल ना, काय करतेस ग? ठेवू का फोन, ठेवू का फोन? एकदा एकदा तू आम्हीच दाखवलं, एवढा गोड तुझा आवाज, एवढे गोड मेसेज करते आणि आता ठेवू का फोन? चल चल ठीक आहे, ठेव फोन ठेव. आणि आता मी समोरासमोर आपण फेस टू फेस भेटू आता मस्त. चल येतो मी, येतो पुढच्या हप्त्यात येतो मी. चोई.
आता काय करू गडे, आता खरोखरच येऊन राहिला गडे इकडे. मला वाटलंच नव्हतं ह्या येईन म्हणून खरोखरच. अजून मेसेज आला, सेंड मी your photo. आता कोणता फोटो पाठवू याला मायावाला? माय हे असं थोबाड पाठवून, हे असं थोबाडाचा फोटो तर तो तुम्हाला तिथंच नापसंत करून टाकन. काय करू गड्या, मस्त दिवस गेले ते त्याच्यासंग बोलाले चालाले असं वाटत होतं भेटला मला बी कोणीतरी. पण आता काय करू मी, आता येतो म्हणते गड्या, आणि इथं येईन मला पाहीन तर काय काय त्याच्या मनावर बितन गड्या. मी तर खोटं बोलली त्याच्यासोबत, माझा खरा फोटोही नाही दिला त्याला. काय करू काय करू, आई डोकं दुखायला लागलं बापा. नाही असं करतो, त्याचा नंबर नाही नाही मोबाईलच स्विच ऑफ करून टाकतो मायावाला, मोबाईल स्विच ऑफ करून टाकतो आणि चालली जातो गावाले. जा तिकडे, आलाय तर मी इथं दिसणारच नाही, काय करून मग चालली जातो गावाले. हो तसंच जमन तसंच जमन, नाही तर काही माय खरं नाही बापा. आता त्याच्यासमोर एवढे दिवस मी खोटं बोलली, मी रोज म्हणे तुया फोटो पाठवतो, या फोटो पाठवतो, एक फोटो नाही पाठवला मी. काय पाठवू एवढं माझ्या तोंड आहे ना, काढो काढो, चांगली नाही तर मी काय करू आता, चांगली नाही तर कोणी बोलतही नाही माझ्या संग चांगलं. मला वाटलं की याला मी फोटो पाठवून ते हा बी बोलणं बंद करून टाकन, म्हणून मी फोटो नाही पाठवून राहिले. मला त्याच्या संग बोलायला चांगलं वाटत होतं. चाल आता काही नाही, आता चाल मी पटकन बॅग भरतो आणि जातो बापा. तसा पुढच्या हप्त्यात येते म्हणत हो, पण काही भरोसा नाही बापा. आता येऊन बी गेला तो, खोटा बोलला तो, मी पुढच्या हप्त्यात येतो म्हणून आजच येऊन गेला तो, इथं छापडून जाईन मग, मारलं गिरलं त्यानं मला तो. चालली जातो मी गावाला, चालली जातो मी.
गेले काय बा गंगा, सगळे पाहुणे गेले काय? झालं घर खाली? हो सारेच गेले ना, कोण राहते आजकाल बाप्पा कोणाच्या घरी? गेले सारे, काल सकाळी आले ना आज सकाळी गेले. रश्मी ते गेली काय? ते नाही राहिली का दोन तीन दिवस? हो ते गेली, नाही राहत आई म्हणे आता येईन म्हणे फुरसत न तवा राहीन म्हणे, आता जातो म्हणे मा सासू संग आली तर सासू सासऱ्या संगत जातो म्हणे, त्याच्या संगत गेली.
आणि ते लेकरू कोणाचं होय व तिच्या संग होतं, रश्मी संग? हं?
तिथंच होय, कोणाचं राहीन का दुसऱ्याचं लेकरू घेऊन येईन काय?
नाही बापा, एवढ्या वर्षापासून होय नाही ना तिले, मग एकाएकी एकदम कुठून झालं माहीतही नाही पडलं काही नाही. हं?
हो गंगा, माहित बी नाही पडलं रश्मीले कवा पोरग झालं. नाही व, दत्तक घेतलं तिनं. हो दत्तक घेतलं.
काय दत्तक घेतलं?
हो दत्तक घेतलं. काऊन?
अट बापा काय हो दत्तक घेतलं, आता नाही होत होतं तर नाही होत होतं, दत्तक घेवायची काय गरज होती? लेकरू पाहिजेच काय? हं?
मग काय झालं व मुन्नी घेतलं तर? त्या लेकराले, अनाथ लेकराले मायबाप भेटले, यायले लेकरू भेटलं, मग काय एवढं तोंड मुरकून राहिली? चांगलं झालं व गंगा घेतलं तर आता चांगली पाहत असन सासू तिची नाही. हम्म कायची नाही म्हणत होती ते, नको घेऊ म्हणे, पण जवायनं जब जवायनं ना रश्मीनं जबरदस्तीनं घेतलं आम्हाला पाहिजे बा म्हणून.
अमाय कल्ली काऊन आली व? कल्ली काऊन आली तू? अजून पाच सहा दिवस तर झाले ना गेली तर, पाच हजार दिल तीन तर हातामध्ये, पाच सहा दिवसातच आली अजून, काऊन काय झालं कल्ली? अमाय कल्ली सांगत नाही बापा काय झालं तर, तोंड उतरून आली.
संपलं असं राशन पाणी.
काय राशन पाणी? तिच्या हाती पाच हजार रुपये दिले ते. मग अरे काही आम्ही कमी नाही करत पोरीले, पोरीले कमी नाही करत ना पोराले कमी नाही करत, जेवढे मागले तेवढे पैसे देतो. हो पाच हजार पाच हजार दिले ते म्हणलं. आता काही झाली असेल काही परीक्षा गिरीक्षा नाही तर काही दुखत फुकत असेल, ताप गिप आला असेल तर आली.
हो जाय हो बापा मुन्नी, जाय घरी, काय झालं तर विचारपूस कर चांगली, काय ताप गिप आला का काय तर बोलली नाही, उदास उदास आहे, जाय घरी जाय.
हो पाहतो ना, पाहतो आता काय झालं तर.
केलं काय हो बापा येणं काही लफडा? हा आणलं तर नाही काही? हा आलं असं तर आली इथं. हा तशी तर गाडी का नाकानं गोष्टी सांगते ना, आता पोरीचं उघडीच पडन आता, काय होय तर काय नाही तर समजनच. नाही नाही गंगा, ते पोरगी तशी नाही, ते पोरगी लाईनशीर आहे, समजदार आहे, शिक्षणात तिचं मन आहे. हं आता लॉकडाऊन मध्ये ऑनलाईन होतं का नाही शिक्षण, तर म्या दिला होता मोबाईल, मापाशी आली होती. हो लहानचीच होती तेव्हा, दोन तीन वर्ष पहिले. मग म्या दिलता ती गोल्याच्या बाबाचा मोबाईल म्या दिलता तिले, घे म्हणलं बाई करायच्यात अभ्यास. अशी खुश झाली होती, डब्बल ना अजून मा घरी आली होती काकू thank you thank you करून. मग अशी आहे ना अभ्यासात तिले रुची आहे, तसं गिसं काही नसन, माहीतच पडन हो आता काय आहे काय नाही तर, माहीतच पडते, अशा गोष्टी काही लपते काय हो. हो चला बापा मी जातो आता माठेल्यावर आज. हो जाय ना तर बापा जाय, आज आज कोणतं काम आहे तसे. चालन काय हो उद्यापासून मा वावरात ये वाद्या भेंड्या निंदाच्या आहे. हो येऊ ना.
ओ हो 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 ऋतिक, what a surprise! तुम्हाला सांगितलं पण नाही, काही नाही, आणि असा अचानक खूप मला सरप्राईज दिलं तू, सरप्राईज दिलं खरंच. आणि मम रे मम मम तुझी मम नाही आली का? तू एकटाच आला का? हं?
एकटाच आलो मावशी मी. मी मम्माला चाल पण नाही म्हटलो, मम्मा येतच राहते, मी कुठे येत राहतो. आता माझी इच्छा झाली यायची, खूप वर्षापासून माझी इच्छा होती यायची, मम्मा ऐकायचीच नाही, ऐकायचीच नाही. आता माझं मनच नाही राहवलं गेलं मावशी, येऊनच गेलो.
ओ अच्छा, म्हणजे तुझं मनच नाही राहावलं गेलं म्हणजे काय, अं, कोणत्या शक्तीनं तुला ओढलं इकडे? हं? आतापर्यंत नाही आला तू आणि आता एकदम आलास, काय काय प्रकार आहे?
मावशी हे बघ, एका मुलीच्या प्रेमानं मला ओढलं, इकडे यायला मला मजबूर केलं, मला भाग पाडलं आणि मला बिलकुल मला आता वाटच पाहायची नव्हती, कधी जातो कधी नाही असं वाटायचं. तर मी विचार तर माझा बनलेलाच होता, तर मी येऊन गेलो. मी आईशी भांडून येऊन गेलो. मी आई म्हणायची नको जाऊ नको जाऊ, म्हटलं नाही मी जातो, नाही मी जातो, जा म्हणाली, मग येऊन गेलो. आता मावशी त्या, त्या मुलीशी भेट हो हो समजून घे मावशी.
हा काय मग ऋतिक, भारतातल्या मुलीशी लग्न करणार की काय?
हो ना मावशी, आई भारतातली, सगळे भारतातले, फक्त बाबाच तिकडले. मी इकडच्याच मुलीशी लग्न करणार. खूप प्रेमळ असतात मावशी इकडच्या मुली. जिच्याशी मी बोलतो ना, मी फोनवर बोलतो तिच्याशी आणि फेसबुकवर चॅटिंग करतो, एवढा गोड आवाज आहे मावशी तिचा, एवढा गोड आवाज आहे की असं वाटते की आताच यावं आणि तिला भेटावं असं वाटते.
असं अं, इ- इ- इतक्यापर्यंत गोष्ट गेली का? म्हणजे प्रेमात पडला का तू तिच्या?
मावशी पहिल्यांदा मला कोणासोबत प्रेम झालं, पहिल्यांदा. मी आजपर्यंत कोणत्या मुलीच्या चेहऱ्याकडे पण पाहिलं नाही, पहिल्यांदा मला असं वाटलं की मी तिच्या प्रेमात पडलो.
असं कुठे राहते आणि दिसायला कशी आहे, नाव काय आहे?
दिसायला मावशी एका हिरोईनीला टक्कर मारते, ती हिरोईनी सारखीच आहे बिलकुल.
हम्म हम्म छान, चांगला आहे.
आणि मावशी कल्याणी, कल्याणी नाव आहे कल्याणी, आणि एवढं गोड बोलते ना मावशी, खूप गोड बोलते. आता तू भेटशील ना आता तुला पण ती आवडेल सून म्हणून.
आणि तुझी आई ती कबूल करणार का?
तू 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 करशील ना मावशी कन्व्हिन्स आईला? चांगली मुलगी असली तर काय हरकत आहे लग्न करायला. मी आता एक एक भेट घेतो मी तिच्याशी आणि मला आवडली ना तर मावशी खरंच लग्नच करून टाकन मी तिच्यासोबत.
अं, ठीक आहे ना, काही हरकत नाही. अं, चांगली असली, स्वभाव वगैरे सगळं चांगलं असलं तर लग्न करायला काही हरकत नाही. अं, तर चल मग मी मी पण येते तुझ्यासोबत अं, ती तिला भेटायला.
पण मावशी एक प्रॉब्लेम आहे.
काय?
जेव्हापासून मी सांगितलं ना तिला की मी भारतात येत आहे, तर तिने ना मोबाईल स्विच ऑफच करून टाकला. म्हणजे मी तिला हजारदा फोन लावला, फोनच नाही लागत, स्विच ऑफच येतो, स्विच ऑफच येतो. आणि तिचा एक मेसेज नाही की काही नाही की काही नाही. काय झालं असणार मावशी, का ती अशी अशी करू लागली? आतापर्यंत चांगली बोलत होती आणि मी इकडे येण्याची तिला बातमी सांगितली ना की मी येतो तर खुश नाही झाली ती, उलट फोन स्विच ऑफ करून टाकला तिने आणि माझ्याशी माझ्याशी संपर्कच तोडला तिने. मग आता भेटायचं कसं मावशी?
असं असं स्विच ऑफच करून टाकला काय? अं, मग अं, तिचा ॲड्रेस ॲड्रेस असेल ना तुझ्याजवळ?
हो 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 मावशी, जो म्हणजे तिच्या फेसबुक I डीवर जो आहे तो ॲड्रेस आहे माझ्याजवळ.
बरं चाल मग त्या ॲड्रेसवर भेटून येऊ. त्या ॲड्रेसवर जर ती मिळाली, कदाचित तिचा मोबाईल हरवला असेल काही असं असू शकते ना, तर अं, तुझ्याजवळ जो ॲड्रेस आहे त्या ॲड्रेसवर जाऊ भेटायला, मिळाली तर ठीक.
हो हो मावशी, चल त्या ॲड्रेसवर जाऊ भेटायला. ती सांगायची ती की सांगत होती ती की एकटी राहते म्हणून, इथे एकटी राहते ती शिक्षणासाठी आणि एक मुलगी राहते अशी सांगत होती. रूम रूम भाड्यानं रूम करून.
असं असं मग त्या रूमचाच असं कदाचित ॲड्रेस. चल बरं भेटून येऊ.
चल मावशी भेटून येऊ. कल्ली कल्याणी बाई काय झालं मा, काहून तू आली? तुले पाच हजार दिले होते ना बेटा?
काही नाही बाबा, अशी तब्येत नव्हती बरी लागत म्हणून आली.
तब्येत तर मला सादरीच दिसून राहिली. हा काय झालं न काय नाही तर घुमसुम घुमसुम हाय बापा आली तवाची. आणि तिचा मोबाईलही स्विच ऑफ करून ठेवला तिनं. विचारतो तर सांगूनही नाही राहिली. तू चुप बस म्हणते, तुले काही नाही समजत म्हणते, अशीच म्हणून राहिली मले. हो ना, काय पाहता मग इकडे पहा ना, तिला किती वेळची विचारून राहिली ना, नाही सांगून राहिली ते काही.
तू शांत राह, विचारतो मी बरोबर. शांत राह, तब्येत नसन बरोबर, सातच आता आली सगळी. आभा येते, पाणी येते, ऊन येते, सावली येते, होते काही ना काही. काय आपली चपड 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 करून राहिली बाई. कल्ली काय होते मग? चालतं का दवाखान्यात? चाल दवाखान्यात.
नाही बाबा, दवाखान्यात नाही जावाचं आहे. अं, मी चार आठ दिवस, मी पंधरा दिवस नाही जाणार कॉलेजमध्ये, इथंच राहीन पंधरा दिवस गावलेच.
काहून बेटा मग अभ्यास अभ्यास बुडून ना बेटा. हम्म तर तुले पाच हजार रुपये दिले त्या हातात, तिथं रूमवर गॅस घेऊन दिला, रूम भाडं देतो, इथं काहून राहशील तू बेटा? तुला शिकायला ठेवलं ना मा तिथं. हम्म काय झालं तू स्पष्ट सांग, जे काही तुले परेशानी असन ते सांग तू. त्या बाप हो, मी समजून घेऊन मी समजून घेईन तुले कोणत्याही परेशातून परेशानीतून मी बाहेर काढन बेटा. तू सांग फक्त, विश्वास ठेव मावर, बापावर विश्वास ठेव. तुले त्याही दिवशी मी सांगितलं होतं बेटा, उलट सीधं काम करतो नको. हम्म असं काही उलट सीधं केली का बेटा काम?
नाही ना बाबा, काहीच नाही केलं मी, काही नाही झालं.
बरं ठीक आहे, काही बी असन तर सांग मले, भिवू नको, शरमू नको. हम्म
हो ना बाबा, मी काही असलं तर सांगतो ना तुम्हाला, मी लपवतो थोडी, सांगतो ना तुम्हाला मी.
मुन्नी आता तिला काही परेशान करू नको, ते सांगून नाही राहिली काही असनच नाही, खरंच तब्येत की खराब असन नाही तर काही. अं, बेटा कल्ली तुझ्या रूमवर राहते त्या पोरी संग काही भांडण गिंडण झालं का मा? हम्म
नाही ना बाबा, काहीच नाही झालं ना, काहीच नाही झालं, काहीच नाही झालं. माझी तब्येत बरी नव्हती म्हणून आली मी.
हा बरं बरं, टेन्शन नको घेऊ, आराम कर, चांगलं लागन तेव्हा जाजो. बरं ठीक आहे.
काय झालं व, काहून अशी उदास उदास ना बातच येऊन गेली तू? आणि तू तू मला सांग बरं काय झालं तर. तू बापाला तर नाही सांगू शकत सगळ्या गोष्टी, पण मला तर सांगू शकतं ना. काहून काही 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 प्रॉब्लेम आहे काय? आ, काही असं स्त्रियांचे काही प्रॉब्लेम आहे का तुले, ते सांग मला. काय झालं, कोणी काही बोललं का, कोणी पोरगं बोललं का तुले? हं? तसं असेल तर तसं बी सांग, सांग तू सरमू नको कल्ली आहे बा, सरमू नको, तू सांग मले काय झालं तुले सांग. हं?
न- काहीच नाही ना आई, काहीच नाही, काही नाही झालं. जा तू, काहीच नाही झालं. तब्येत नाही बरी होती म्हणून आली मी.
अं, चल चल ठीक आहे ठीक आहे, टेन्शन नको घेऊ. अं, करतो मी स्वयंपाक, जेवजो खावजो झोपजो. दवाई आणली?
नाही.
चालतं का मग दवाखान्यात चाल.
नाही.
तब्येतही खराब लागते म्हणतो, दवाखान्यातही चालत नाही. तुला झालं काय बापा पोरीले? सांगत सांगतही नाही. आता तू आता सांगशील नाही ना कल्ली, मी झप धप धप मारन तुले. हो पाहणार नाही मोठं दाट.
आई म- मला राहू दे चुपचाप, मला आरामशीर राहू दे. मी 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 सांगन तुला, मग बादमध्ये सांगन. जा तू, जा तू तिकडे, मला राहू दे चुपचाप बसून.
हा चल ठीक आहे ठीक आहे. तो मूड फ्रेश झालं म्हणजे चांगलं झालं म्हणजे सांगजो काय ते. चल स्वयंपाक करतो मी.
आता काय सांगू मी आईले आणि बाबाले की मी एका पोराला फसवलं म्हणून. काय म्हणून बाबा, बाबा किती विश्वास होता बाबा मावर बाबाचा, आणि मी असं सांगन तर मग.